नमस्कार, मी श्रुती, कूक विथ ग्रॅनीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. Bread patties, bread pakoda, vada pav, masala pav, pav bhaji अशा वेगवेगळ्या माध्यमातून ब्रेडची चव आपण चाखत असतो. अगदी घरच्या साहित्यात आज आपण करणार आहोत जरा हटके चिली गार्लिक ब्रेड. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चिली गार्लिक ब्रेड करण्यासाठी लागणारे साहित्य असे: ब्रेड स्लाईस 5 ते 6, दही 1 कप, बारीक रवा आणि बेसन प्रत्येकी 1 टेबलस्पून, हिरवी मिरची 2, चिरलेली कोथिंबीर, आलं पेस्ट अर्धा टेबलस्पून, रिफाईंड तेल अंदाजे 3 ते 4 टेबलस्पून, लसणाच्या पाकळ्या 5 ते 6, काळं मीठ 1 पिंच, चिली फ्लेक्स किंवा सुक्या लाल मिरच्या 5 आणि एक सिक्रेट घटक. चला तर मग करून पाहूया chilli garlic bread. Chilli garlic bread करण्यासाठी आपण येथे 5 लाल सुक्या मिरच्या देठ काढून घेत आहोत. ह्या सुक्या मिरच्यांचे आपल्याला रेड चिली फ्लेक्स करायचे आहेत. त्यासाठी आपण मिरच्या मिक्सरमधून भरडसर बारीक करून घेणार आहोत. बाजारच्या चिली फ्लेक्समध्ये कित्येकदा खाण्याचा रंग मिक्स असतो, म्हणून आपण घरच्या घरीच ते बनवूयात. तुम्ही पाहू शकता आपला चिली फ्लेक्स तयार झालेला आहे. अगदी बाजारसारखाच लालबुंद पण ओरिजिनल कलर आलेला आहे. घरी लहान मुलं आणि वयस्कर माणसेही हा पदार्थ खाणार असतात. इथे आपण 5 सोललेल्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या आपण क्रश करून घेऊयात. गार्लिक ब्रेड करायचा म्हणजे लसणाची उग्रता ब्रेडमध्ये उतरली पाहिजे. लसूण पाकळ्या व्यवस्थित क्रश झालेल्या आहेत. आता आपण इथे 2 हिरव्या मिरच्या घेऊयात आणि त्या बारीक पातळ कट करून घेऊयात. फ्रेश हिरवीगार कोथिंबीर घेतलेली आहे आणि ती बारीक कट करायची आहे. कोथिंबीर अगोदरच स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एका बाउलमध्ये 1 कप दही घेऊयात. हे दही आपण छान फेटून घेऊयात. त्यातले सगळे लम्स बाहेर काढूयात, म्हणजेच सगळे लम्स आपण रिमूव्ह करून घेणार आहोत. फेटताना दही बाहेर उडू नये म्हणून शक्यतो खोलगट बाउलचा वापर करावा.
अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता दही व्यवस्थित फेटून झालेलं आहे. आता त्यात आपण ॲड करूयात 1 टेबलस्पून बारीक रवा. तुम्ही इथे जाड किंवा बारीक कोणताही रवा वापरू शकता. 1 टेबलस्पून बेसन. बेसन शक्यतो चाळून घ्यायचं आहे, म्हणजे ते हलकं होतं. हिरव्या मिरचीचे काप आपण त्याच्यामध्ये घालूयात. अर्धा टेबलस्पून आलं पेस्ट. 5 लसूण पाकळ्या क्रश केलेल्या होत्या, त्याबरोबर 1 टेबलस्पून झालेल्या आहेत. आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. थोडी कोथिंबीर आपण बाजूला ठेवून देणार आहोत. रेड चिली फ्लेक्स अर्धा टेबलस्पून फक्त भुरभुरवायचं आहे आणि 1 पिंच काळं मीठ. आता हे सगळं मिश्रण आपण छान फेटून घेऊयात. सगळे घटक दह्यामध्ये एकजीव व्हायला हवेत एवढं छान फेटायचं आहे. त्याच्यात कुठलेही लम्स राहता कामा नयेत. फेटून झालेल्या बॅटरमध्ये एक मोठा चमचा पाणी ॲड करूयात, म्हणजे बॅटर जरा सरसरीत होईल. अशा पद्धतीने आपल्याला त्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे, जेणेकरून ते ब्रेडला व्यवस्थित स्प्रेड होईल. गॅसवरचा पॅन तापलेला आहे, त्यावर आपण थोडं तेल स्प्रेड करून घेऊयात, म्हणजे बॅटर पॅनला चिकटणार नाही. एक ब्रेडचा स्लाइस घेऊन त्याच्यावर आपण केलेलं बॅटर स्प्रेड करून घेणार आहोत. सिक्रेट म्हणजे त्यावर आपण थोडे काळे तीळ भुरभुरवायचे आहेत, जे खूप छान दिसतात. काळ्या तिळांना स्वतःचा एक वेगळा लूक असतो. थोडं रेड चिली फ्लेक्स भुरभुरवायचे आहेत, फार नाही बरं का, कारण ते तिखट होईल. थोडी कोथिंबीर भुरभुरवायची आणि बॅटर लावलेली बाजू खाली करून पॅनमध्ये ठेवायची आहे. स्लाइसच्या वरच्या प्लेन भागाला पुन्हा बॅटर स्प्रेड करून घेऊयात. व्यवस्थित बॅटर स्प्रेड करायचं आहे, ते सगळीकडून लागलं पाहिजे. पुन्हा वरून काळे तीळ, रेड चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर घालून ब्रेड शॅलो फ्राय करून घेऊयात. साईडने आणि वरून चमच्याने व्यवस्थित तेल सोडूयात.
साधारण 30 सेकंदाने पलटवून घ्यायचे आहे, म्हणजे वरची बाजू खाली गेल्यावर ती सुद्धा फ्राय होईल. असे 2-3 वेळा करून घेऊयात, म्हणजे असा होईल आपला चिली गार्लिक ब्रेड. पहा किती छान लूक आलाय त्याला. अशा पद्धतीने आपण इतरही ब्रेडच्या स्लाईस शॅलो फ्राय करून घेऊयात. हे चिली गार्लिक ब्रेड तुम्ही चहाबरोबर मधल्या वेळच्या खाण्यासाठी घेऊ शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता किंवा पार्टी आयटम म्हणूनही ठेवू शकता. Choice is yours. जर तुम्हाला माझा घरच्या घरी केलेला चिली गार्लिक ब्रेड आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून कळवा आणि तुम्हीसुद्धा असाच करायचा प्रयत्न करा आणि हॉटेलचे पैसे वाचवा. जर आपल्याला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.